बातमीपत्राच्या सुरुवातीला वैष्णवी मृत्यू प्रकरणी एक मोठी माहिती, हगवणेचा वकीलही मारामाऱ्या करणारा आहे अशी माहिती समोर आली आहे. वकिलाला केलेल्या मारहाण प्रकरणी विपुल दुशिंगवर गुन्ह्याची नोंद आहे. वैष्णवी आत्महत्या प्रकरणी आरोपीचा वकील हा दुशिंग आहे आणि त्याच्यावरतीच आता मारामाऱ्या केल्याचा आरोप आहे. त्यामुळे या संदर्भातला गुन्हा देखील आरोपीचा वकील विपुल दुशिंग याच्यावरती असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे हगवणेचा वकीलही मारामाऱ्या करणारा असल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे आता या प्रकरणाला आणखी कसं वेगळं वळण मिळणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. कारण आरोपीचा वकील विपुल दुशिंग यानं वैष्णवीच्या चारित्र्यावरती बोट ठेवला होता. या संदर्भातले आरोप देखील या विपुल दुशिंगकडून करण्यात आले होते आणि त्यानंतर आता या सगळ्या सुनावणीनंतर हगवणेच्या वकीलही मारामाऱ्या करणारा असल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, हगवणेच्या वकिलासंदर्भात एक मोठी माहिती सध्या समोर येते. हा वकीलही मारामारा करणारा असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. काय नेमकी एकंदर माहिती?
अगदी बरोबर आहे. खरं तर कालपासून ॲडव्होकेट विपुल दुशिंग जे आहेत ते चांगलेच चर्चेमध्ये आले, कारण का काल या पाचही जणांना जे आहे ते न्यायालयामध्ये हजर केलेलं होतं आणि यावेळेस चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न हगवणेंचे वकील विपुल दुशिंग यांच्याकडून करण्यात आला आणि त्यांनी काही दावे कोर्टामध्ये केले. त्या दाव्यांमुळे मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना ट्रोल देखील करण्यात आलं. परंतु सगळ्यात महत्त्वाची माहिती जी आज मिळाली ती म्हणजे पुण्यापासून काही दूर अंतरावरती असणारं वडगाव मावळ या ठिकाणी देखील एका केस संदर्भामध्ये ते गेले असताना त्यांच्या सहकारी वकिलासोबत भांडण जे आहे ते कोर्टाच्या आवारामध्ये त्यांनी केलेलं होतं आणि त्यांनी त्यांच्या सहकारी वकिलाला मारहाण देखील केलेली होती आणि त्या संदर्भातला गुन्हा जो आहे तो या विपुल दुशिंग यांच्यावरती 2022 साली जो आहे तो रजिस्टर झालेला माहिती मिळत आहे. त्यामुळे विपुल दुशिंग यांची पार्श्वभूमी जी आहे ती अशाच पद्धतीची आहे का, हा प्रश्न जो आहे तो या निमित्ताने उपस्थित केला जातो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे केवळ इतकंच विपुल दुशिंग यांच्या बाबतीत बाहेर येत नाहीये, तर पुण्यातले जे बडे गँगस्टर्स आहेत किंवा ज्या खटले असे कोणी घेऊ शकत नाहीत किंवा खुनाचे खटले असतील ते खटले स्वाभाविकपणे इतर वकिलांकडून नाकारले जातात, तर ते खटले जे आहेत ते खटले विपुल दुशिंगांकडे जातात आणि तिथे विपुल दुशिंग जे आहेत ते असे खटले बाय चॉईस जे आहे ते निवडताना वेळोवेळी पाहायला मिळतात. त्यामुळे विपुल दुशिंग यांची जी पार्श्वभूमी आहे वकिलाची, तर या संदर्भामध्ये खूप माहिती जी आहे ती आता अनेक लोकांकडून दिली जाते, ती देखील व्हेरीफाय आपण वेळोवेळी करून आणि मगच प्रेक्षकांपर्यंत पोहोचू. परंतु सध्याच्या घडीला जी माहिती मिळते त्याच्या अनुषंगाने 2022मध्ये विपुल दुशिंग यांच्या नावावरती जो आहे तो मारहाणीचा गुन्हा वडगाव मावळ प्रकरणामध्ये रजिस्टर करण्यात आलेला होता.
निश्चित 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 रोहन, या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून तपशील हवाय.